प्रदीप, तिथं त्या मुलींची नावं घे खालच्या ह्याच्यावर रेड ब्ल्यू ते जे नॉर्डिक आहे ना, नावं टाकून हे करून तर रिझल्ट तसाच ठेवू.
समीक्षा इंगळे, अक्षरा माहुलकर, तमा अक्षरा माहुलकर टाकळी आणि समीक्षा इंगळे रेड ब्ल्यू अक्षरा माहुलकर आपल्याला स्कोरशीट भरायचं. त्यानंतर तयार राहा Akshata Jadhav Hiware red costume, Rajeshri Kolpe blue costume. नंतर 48 Dnyaneshwari Khaire Shikrapur red costume, Ishika Waghchaure Alegaon blue costume तयार राहा. हा ती आहे 33 किलो, चालू करा ती बरोबर 33 किलो. नावं चेक केलेत मी, फक्त रेकॉर्डला बघा. चला पुढचे तयार राहा. 33 किलो समर्थ चोरमुले शरदगाव रेड कास्ट्यूम आणि चंद्रकांत नरसा मसे ब्ल्यू कास्ट्यूम. 33 नंतर 38, 38 तयार राहा. Sai Sadak Takale Haji red costume, Harshit Pawar Mandavgan blue costume, Soham Gaytadak Vadgaon Rasai red costume विरुद्ध सुयश डफाळ धामारी ब्ल्यू कास्ट्यूम. 38 किलो तयार राहा. 38, 45, 52, 57 सगळ्या सेमीफायनल ओपन पर्यंत आता. आणि दोन दोन कुस्त्या फक्त कस चढवलाय पहा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अक्षरा माहुलकर का, अक्षरा माहुलकर विजय. अक्षता जाधव पहिला पुकार. ऐका ऐका, थांबा थांबा, JDS Pawar sir ऐका ऐका मंडळी, एवढे जर कोचिंग करायला लागले तर मग गोंधळ होतो आतमध्ये, मग पंचांच्या.